तुम्ही समधी लय दिस झालं मला म्हणत होता की सुक्या मटणाची रेसिपी दाखव, तर आता पुढं दिसतंय तेवढं समद मसाला बारीक करून घ्यायचा आहे बरं का मिक्सरला. त्यानंतर असा तेलामध्ये परतायचा आणि त्यामध्ये चिकन टाकायचं. टाकल्यानंतर गरम पाण्यात वाफ लावायचं आहे बरं का. आणि तुकडं शिजलं की त्यानंतर असं ताटामध्ये काढून घ्यायचं. आणि तुम्हाला तर माहीतच आहे माझं कोणतंच कालवण वशाटाचं माऊली मसाल्यांशिवाय पूर्ण होत नाही. पण हां, माऊली मसाल्यांची पॅकेजिंग बदलली बरं का. आता आपल्याला असं भेटणार आहेत मसालं, पण तीच चव बरं का, फक्त पॅकेजिंग चेंज झाली या. त्यानंतर मग एका कढई घ्यायची आणि तेलामध्ये समजा सारण टाकायचं बरं का, खोबरं लसूण आलं बारीक केलेलं. त्यानंतर मग माऊली मसाल्यांचं मसाला टाकायचं. तर काळं चिकन बनवत होती बरं का मी सुक्कं, त्यामध्ये गरम मसाला पण टाकला. दोन्ही मसाला चांगलं परतून घ्यायचं. आणि पळीभर मी त्यामध्ये आळणी मीठ टाकलंय बरं का. का तर लई पण तेल टाकू नका, नाहीतर आपला डब्बा संपल. त्यामुळं थोडंसं कडाण टाकायचं आणि चांगलं शिजवून घ्यायचं कमी गॅसवरती सगळा मसाला. मसाला चांगला शिजला की त्यामध्ये चिकनचं तुकडं टाकायचं. तुकडं टाकलं की चांगलं परतून घ्यायचं. पण झालं असं, आमच्या कारभाऱ्यांनी कॅमेरा चालू केला नव्हता, त्यामुळं मग इनशॉटमध्ये दाखवती परातल्यालं. चांगलं मी पंधरा मिनटं परतत होती बरं का, पण कारभारी विसरलं. त्यानंतरनी मग परातल्यानंतरनी अशी कोथिंबीर टाकायची आणि ताट करायचं असं मस्तपैकी. आणि तुम्हाला पण हे मसाला पाहिजे असेल तर मी त्यांचा स्क्रीनवरती नंबर देते, तुम्ही ऑर्डर करू शकताय बरं का.